सुप्रभात आणि नमस्कार. भावशेखर, अमेरिकी व्याजदर या विषयावरती खरं सांगायचं म्हणजे भावशेखरमध्ये याच्या आधी आपण एक व्हिडिओ लोड केलाय. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर अभिप्राय म्हणून देताना माझे ज्येष्ठ मित्र आणि आंतरराष्ट्रीय अर्थकारणाचे फार मोठे अभ्यासक अशा विद्याधर सहस्त्रबुद्धे सरांनी मला एक मेसेज पाठवला. त्यांना तो व्हिडिओ आवडला होता आणि ते मेसेज पाठवताना विद्याधर सहस्त्रबुद्धे त्यांच्या मेसेजमध्ये असं म्हणले की शेखर, याच्या आधी सुरुवातीला फिफ्टी बेसिस पॉइंट अशानं सुरुवात केल्याचे, अमेरिकेनं आपल्या व्याजदरातली कपात फिफ्टी बेसिस पॉइंट असे करण्याचे याच्या आधीचे दोन प्रसंग आहेत आणि त्या दोन प्रसंगांमध्ये त्याच्यानंतरच्या काळात झालेल्या घटना किंवा अमेरिकी अर्थव्यवस्थेमध्ये झालेले बदल केवळ ते या व्याजदर फिफ्टी बेसिस पॉइंटनी कमी करण्यामुळे झाले आहेत असं नाही, परंतु ते झाले आहेत हे लक्षात घेण्याजोगं आहे. त्यांचं म्हणणं खरंच विचार करण्याजोगं होतं आणि म्हणून आजचा भावशेखरचा तो विषय. आणि नाहीतरी चार पाच सलग ललित विषय केल्यानंतर मूळ पीचवरती येण्याचा मोह मला आवरेना, हेही त्याचं तितकंच कारण, हेही नाकारत नाही. शेवटी अमेरिकी अर्थव्यवस्थेला आपले व्याजदर कमी करणं हा अत्यंत नाखुशीचा मामला असतो, ही गणितं लक्षात घेतली पाहिजे. पण त्या अर्थव्यवस्थेचा आकार, त्या अर्थव्यवस्थेची गती, त्या अर्थव्यवस्थेचा प्रवाह आणि त्या अर्थव्यवस्थेचा प्रभाव या चारही गोष्टी लक्षात घेता, गती, आकार, प्रभाव आणि प्रवाह हे लक्षात घेता काही काही वेळेला परिस्थिती अशी येते की ते त्यांना व्याजदर कमी करावे लागतात. ते त्यासाठी अत्यंत नाखुश, ज्याला हल्ली आपण मराठीमध्ये रिलक्टंट असं म्हणतो, अशातला भाग आहे. अशा पद्धतीचे फिफ्टी बेसिस पॉइंटनी याच्या आधी त्यांनी केलेल्या प्रसंगाकडे जाताना मुळातच व्याजदर आत्ता ऑगस्ट दोन हजार सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये ते कमी करण्याच्या आधी मार्च दोन हजार वीस मध्ये त्यांनी व्याजदर कमी केले होते, हे लक्षात घेतलं पाहिजे. हा एक महत्वाचा घटक. आणि दुसरा घटक, याच्या आधी जानेवारी तीन तीन जानेवारी दोन हजार एक आणि अठरा सप्टेंबर दोन हजार सात या दोन वेळेला अमेरिकेने आपले व्याजदर कपातीची सुरुवात पन्नास बेसिस पॉइंटनी केली होती आणि या दोन्ही नंतर वेळेला अशा पद्धतीनं सुरुवात पन्नास बेसिस पॉइंटनी व्याजदर कमी करणार केल्याचा नंतरच्या काळामध्ये अमेरिकी अर्थव्यवस्थेमध्ये प्रचंड घसरण झाली होती, हे त्यातलं साम्य आहे. म्हणजे जसं मार्क ट्वेन म्हणतो की history does not only repeat, it rhymes. मला तर फार वाटतं की मार्क ट्वेन पुढचं वाक्य, सॉरी जॉर्ज बेर्नार्ड शॉचं हे वाक्य, मार्क ट्वेनने चूक झाली त्याबद्दल क्षमा करा, जॉर्ज बेर्नार्ड शॉ असं म्हणतो की history not only repeats but history also rhymes. मला तर असं वाटतं की तो त्या वाक्याचा पूर्वार्ध असावा, त्या वाक्याचा न लिहिला गेलेला उत्तरार्ध असा असावा की history not only repeats, it also rhymes, but it also never says goodbye, it only says let us meet again when time permits. आणि तसं असतं म्हणून या दोन घटनांचा विचार केला पाहिजे.
तीन जानेवारी दोन हजार एक ला जेव्हा अमेरिकी अर्थव्यवस्थेमध्ये फेड रिझर्व्ह, त्यांच्या फेडरल रिझर्व्हनं पन्नास बेसिस पॉईंटनी व्याजदरात कपात केली होती, त्यावेळेला पुढच्या चारशे अठ्ठेचाळीस दिवसामध्ये स्टँडर्ड अँड पुअरचा इंडेक्स, ज्याला आपण एस अँड पी म्हणतो, ते S and P five hundred असं म्हणतो, तो एकोणचाळीस टक्क्यांनी खालती आला होता. त्यांच्या देशातली बेरोजगारी दोन पॉईंट एक टक्क्यांनी वाढली होती आणि तीव्रपणाने नाही तरी हळूहळू गती पकडत रिसेशनला सुरुवात झाली होती. असाच काहीसा प्रकार अठरा सप्टेंबर दोन हजार सात ला, पुन्हा लक्षात घेऊ की सप्टेंबर महिना आत्ताही आहे त्याही वेळेला होता, अठरा सप्टेंबर दोन हजार सात ला ज्या वेळेला अमेरिकी अर्थव्यवस्थेतले व्याजदर फेडरल रिझर्व्हनी पन्नास बेसिस पॉईंटनी कमी केले होते, त्याही वेळेला एस अँड पी पाचशे हा चोपन्न टक्क्यांनी कमी झाला होता. म्हणजे दोन हजार एक मध्ये एकोणचाळीस टक्क्यांनी तर दोन हजार सात मध्ये चोपन्न टक्क्यांनी झाला होता. दोन हजार सात मध्ये अशा पन्नास बेसिस पॉईंटनी सप्टेंबर दोन हजार सात, अठरा सप्टेंबर दोन हजार सात ही त्याची नेमकी तारीख, अठरा सप्टेंबर दोन हजार सात ला अमेरिकी अर्थव्यवस्थेमध्ये जेव्हा अशी पन्नास बेसिस पॉईंटनी व्याजदरात कपात केली गेली होती, त्यावेळेला बेरोजगारीचा दर हा पाच पॉईंट तीन टक्क्यांनी वाढला होता. म्हणजे दोन हजार एक मध्ये दोन पॉईंट एक टक्क्यांनी वाढला, आत्ता पाच पॉईंट तीन टक्क्यांनी वाढला. आणि दोन हजार एकच्या तुलनेसारखंच दोन हजार सातच्या पन्नास बेसिस पॉईंटच्या व्याज कपातीनंतर त्यांच्यामधलं रिसेशन जास्त तीव्र होतं. आणि हे आज सांगण्याचं कारण असं, याच्या आधीच्याच काही दिवसांपूर्वी अमेरिकी व्याजदर या विषयावरती बोलत असताना मी म्हणलं होतं की अमेरिका आज मितीलाही एक अत्यंत महत्वाची आर्थिक सत्ता आहे, हे नाकारता येत नाही. परंतु आता एकंदरीतच अमेरिकी व्याजदराचा जगातल्या इतर देशांच्या अर्थव्यवस्थेवर आणि पर्यायानं गुंतवणूक क्षेत्रावर आणि पर्यायानं जागतिक गुंतवणूक क्षेत्रातल्या निधीच्या प्रवाहितावर किती परिणाम होईल याला काही मर्यादा आहेत. पण तरी सुद्धा हा घटक असा लक्षात घ्यावा लागतो की आता वेगळ्या पद्धतीनं याची गणितं पाहावी लागतात. अमेरिका ज्या वेळेला बेरोजगारीचा सामना करते, मी म्हटलं तसं एकदा दोन पॉईंट एक, एकदा पाच पॉईंट तीन, आज अमेरिकेमध्ये जे रोजगार विषयक आकडे प्रसिद्ध होत आहेत ते बरोबर याच्यामधल्या काळामध्ये आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. दोन हजार एक आणि दोन हजार सात ला पन्नास बेसिस पॉईंटनी व्याजदरात कपात करत असताना ज्या वेळेला एस अँड पी पाचशे किती प्रमाणात खालती येतो याची चर्चा नुकतीच केली. आज मितीलाही त्याची सुरुवात झाली आहे का याचा विचार केला पाहिजे. याचा विचार अशासाठी केला पाहिजे की त्यावेळेला ते जागतिक अर्थव्यवस्थेवरचं संकट होतं, आता अशा पद्धतीची परिस्थिती आली. अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेमध्ये फेडरल रिझर्व्हनी त्यांचे देशांतर्गत व्याजदर पन्नास बेसिस पॉईंटनी कमी केले, तेव्हा दोन हजार एक मध्ये काय झालं आणि दोन हजार सात मध्ये काय झालं हे आत्ता व्हिडिओच्या पूर्वार्धात पाहिलं. व्हिडिओच्या या टप्प्यावरती किंवा या व्हिडिओच्या या टप्प्यावरती विचार करताना असा एक मुद्दा लक्षात घ्यावा लागतो की त्यामुळे त्या वेळेला जागतिक अर्थव्यवस्थेवर संकट आलं होतं. आज या संकटाकडे त्याचा परिणाम होणार नाही, तो अनु विपरीत होणार नाही असं मी जरा सुद्धा म्हणत नाही, पण त्या वेळेला त्या संकटाच्या दबावाखाली जितकी जागतिक अर्थव्यवस्था आली तितकी आज अशा संभाव्य संकटाच्या दबावाखाली जागतिक अर्थव्यवस्था येईल का, हा विचार करणं महत्वाचं आहे. मला स्वतःला असं वाटतं की दोन हजार एक आणि दोन हजार सातच्या तुलनेमध्ये अमेरिकी अर्थव्यवस्थेचा आकार जरूर वाढला असेल, पण त्याचबरोबरीने दोन हजार एक आणि दोन हजार सातच्या तुलनेमध्ये आज दोन हजार चोवीस साली केवळ अमेरिकी अर्थव्यवस्थेचा आकार आणि प्रभाव वाढलाय असं नव्हे, तर जगातल्या इतर काही देशांचा तरी दोन हजार एक आणि दोन हजार सातच्या तुलनेमध्ये आकार वाढलाय, त्यांचा प्रभाव वाढलाय. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जगातले वेगवेगळे देश कार्यरत झाले आहेत आणि त्या दृष्टिकोनातनं आज त्या संकटाकडे संधी म्हणून बघण्याची शक्यता आणि क्षमता, दोन्ही शब्द महत्वाचे, शक्यता आणि क्षमता हा शब्द प्रयोग पाहिला पाहिजे. आणि याचं पुरेसं भान अमेरिकेला असल्यामुळे आता अमेरिका क्वाडच्या निमित्तानं या संभाव्य स्पर्धकांबरोबर सहकार्य करू इच्छिते का याचा विचार करू. आपल्या संकटाचा संधी म्हणून उपयोग करून घेऊ शकतात म्हणून अमेरिका भारतासारख्या देशामध्ये गुंतवणूक करते का याचा विचार करू. त्यातही अमेरिकेनं हे व्याजदर जाहीर करत असताना बरोबर त्याच आठ दहा दिवसाच्या काळामध्ये भारताच्या संरक्षण क्षेत्रामध्ये चारशे त्रेचाळीस कोटी रुपयांची गुंतवणूक करणं हे फार मोठं सांकेतिक आहे. अमेरिकी अर्थव्यवस्थेचा आकार पाहू जाता, अमेरिकेनं इतर देशांमध्ये केलेल्या गुंतवणुकीचा प्रभाव, प्रकार आणि प्रमाण पाहू जाता चारशे त्रेचाळीस कोटी रुपये ही अक्षरशः कसपटा समान रक्कम आहे. त्या रकमेपेक्षा सुद्धा या कृतीला महत्त्व दिलं पाहिजे. कारण दोन हजार एक आणि दोन हजार सातचं वैशिष्ट्य असं आहे की ज्या ज्या वेळेला अमेरिकी अर्थव्यवस्था अशा पद्धतीनं घसरणीच्या मार्गाला लागते त्या त्या वेळेला तो आपल्या निर्यातीचं प्रमाण वाढवतात. आणि अमेरिकी अर्थव्यवस्थेचा जवळजवळ तीस टक्के वाटा हा संरक्षण विषयक उत्पादनातून उत्पादनातून आणि निर्यातीतून येतो. आता याचा प्रमा फायदा काही प्रमाणात तरी भारत घेऊ शकेल हे लक्षात घेऊन भारताच्या संरक्षण क्षेत्रामध्ये अमेरिका चारशे त्रेचाळीस कोटी रुपयाची गुंतवणूक करते का याचा विचार केला पाहिजे. आणि म्हणून अमेरिकी व्याजदराचे त्याच्या अर्थव्यवस्थेवर होणारे परिणाम आणि मग त्या दृष्टिकोनातनं बदलत्या परिस्थितीत अमेरिकी राज्यकर्त्यांनी उचललेली पावलं याचा विचार करावा लागतो. कारण अमेरिकी राज्यकर्ते ज्या पद्धतीने आपल्या पावलं आणि पवित्रा बदलतील त्या प्रमाणात जरी नसलं तरी त्या दिशेनं उत्तर देणारी पावलं इतर राज्य आणि राष्ट्र उचलू शकतात, हे त्याचं गणित आहे.
हे केवळ संरक्षण क्षेत्रातच होईल अशातला भाग नाही, हे संशोधनाच्या क्षेत्रात होऊ शकतं, हे अवकाश तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात होऊ शकतं, हे फार्मास्युटिकल्स किंवा केमिकल्स क्षेत्रामध्ये होऊ शकतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे I T आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमात होऊ शकतं. कारण पूर्वी ज्या प्रमाणामध्ये अमेरिका व्यवसाय आउटसोर्स करत होती त्या प्रमाणामध्ये कदाचित अमेरिका आता आउटसोर्स करणार नाही. ही आपली तात्कालिक आणि स्वाभाविक प्रतिक्रिया असेल. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की काही क्षेत्रांमध्ये अमेरिके इतकीच तांत्रिक क्षमता जगातल्या इतर देशांमध्ये आहे. आणि ज्या वेळेला तुमच्या अर्थव्यवस्थेचा वेग मंदावत असतो त्यावेळेला केवळ तो माझा स्पर्धक आहे असा विचार करू शकत नाही, तर माझ्या उत्पादनाचा खर्च मर्यादित ठेवायचा असेल तर काही वेळेला outsourcing may be a better option than manufacturing oneself. इथे आत्मनिर्भर, स्वदेशी, बी अमेरिकन बाय अमेरिकन असा विचार करता येईलच अशातला भाग नाही. आणि त्यामुळे तुमच्या असं लक्षात आलं असेल की अमेरिकी अर्थव्यवस्थेमध्ये पन्नास बेसिस पॉइंटची व्याज कपात जाहीर झाल्यापासून त्या विषयावर होता होईतो बाकी कितीही जाहीर चर्चा केली, कितीही निवडणुकीचा गदारोळ वाढत असला तरी डोनाल्ड ट्रम्पही फारसं काही बोलत नाहीयेत आणि कमला हॅरिसही काहीसं बोलत नाहीयेत. त्यामुळे हा सावध पवित्रा आत्ता केवळ निवडणुकी पुरेसा नसून नंतरच्या अर्थकारणाबद्दलही असेल का याचा विचार करावा लागेल. आणि म्हणूनच भावशेखर या मालिकेमध्ये अक्षरशः नेमक्या मोजक्या दिवसांच्या कालखंडानंतर पुन्हा एकदा या विषयाकडे इतिहासाच्या परिप्रेक्ष्यातनं पाहिलं. आणि हे म्हणत असताना मला विंदा करंदीकरांची एका जुन्या कवितेची आठवण होते. विंदा करंदीकर त्या कवितेत म्हणलेत, इतिहासाचे अवजड ओझे डोक्यावर घेऊन नानाचा, करा पदस्थल त्यावर करा पदस्थल त्याचे आणिक त्यावर चढून भविष्य वाचा. मी कविता पुन्हा म्हणतो कारण मगाशी म्हणताना माझी गडबड झाली. विंदा करंदीकर असं म्हणतात, इतिहासाचे अवजड ओझे डोक्यावर घेऊन नानाचा, करा पदस्थल त्याचे आणिक त्यावर चढून भविष्य वाचा. अगदी बरोबर याच भूमिकेतनं दोन हजार एक आणि दोन हजार सातच्या दाखल्यात दोन हजार चोवीसच्या अमेरिकी अर्थव्यवस्थेमध्ये त्यांच्या फेडरल रिझर्व्हनं केलेल्या पन्नास बेसिस पॉईंटच्या व्याज कपातीचा विचार केला पाहिजे. याचं कारण असं आहे की आता अर्थकारण, राजकारण आणि समाजकारण यांच्यातल्या विभाजन रेषा इतक्या अस्पष्ट झाली आहेत की नेमकं कोण कोणाचं कारण असतं आणि नेमकं कोण कोणाचं परिणाम असतं याचं लक्ष ठेवावं लागतं. त्याचबरोबरीनं जसं आपण मराठीमध्ये म्हणतो की ओल्याबरोबर सुकं जळतं, त्याचाही विचार करावा लागतो. कदाचित अमेरिका आणि भारत यांच्या संबंधामधल्या परिणामांपेक्षा सुद्धा इतर देशातल्या अर्थव्यवस्थेवर त्याचे परिणाम कसे होतात आणि पर्यायानं त्या तिसऱ्याच देशाच्या अर्थव्यवस्थेवर झालेल्या परिणामाचा परिणाम भारतीय अर्थव्यवस्थेची आयात क्षमता आणि निर्यात क्षमता याच्यावर कसा होतो याचा विचार करावा लागेल. कारण याचा काही प्रमाणात तरी प्रत्यक्ष आणि पहिला परिणाम हा आंतरराष्ट्रीय बाजारातल्या तेलाच्या व्यास बाजारपेठावरती होऊ शकतो, करन्सी मार्केटवरती होऊ शकतो, एफ अँड ओ वरती होऊ शकतो, याचा विचार करावा लागेल. आणि म्हणून आजचा विषय भावशेखरचा विषय अमेरिकी व्याजदराचा इतिहास. मनपूर्वक धन्यवाद. भावशेखर.